राज्यातील शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी आणि विद्यार्थ्यांसह सर्व घटक महायुती सरकारच्या कारभाराला त्रासले असून या सर्वांना बदल हवा आहे. येत्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत हा बदल झालेला दिसेल, असा विश्वास कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला. लोकांना बदल हवा म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि खासदार राहुल गांधी यांनी एकत्र येत महाविकास आघाडी स्थापन केली आहे. या तिघांच्या मार्गदर्शनाखाली आणि मित्रपक्षांच्या सहकार्याने जागा वाटप झालंय. श्रीगोंदा मतदारसंघ शिवसेना लढवणार आहे ठरलं. त्यांनी अनुराधा नागवडेंना उमेदवारी जाहीर केली. आता महाविकास आघाडीतील सर्व पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आघाडी धर्म पाळून प्रचार करून सौ नागवडे यांना विजयी करण्याचं आवाहन आमदार रोहित पवार यांनी केलंय.
नमस्कार, मी रोहित पवार बोलतोय. आज या महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधीजींच्या मार्गदर्शनाखाली व तसंच मित्र पक्षांच्या मदतीने महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वजण लढत आहोत. या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना लोकांशी चर्चा केल्यानंतर 2024मध्ये, म्हणजे पुढच्या काही दिवसातच या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्याशिवाय राहणार नाही. लोक भाजपवर त्रासलेली आहेत. शेतकरी घ्या, कष्टकरी घ्या, युवा घ्या, विद्यार्थी घ्या, माता भगिनी घ्या, हे सर्वजण भाजप आणि महायुतीवर आज चिडून आहेत. त्यांना परिवर्तन पाहिजे आणि हे परिवर्तन घडवत असताना प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागतंय. महाविकास आघाडीचा धर्म हा सगळ्यांना पाळावा लागणार आहे. आपल्या श्रीगोंदा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षातून आणि महाविकास आघाडीकडनं अधिकृत उमेदवार अनुराधाताई नागवडे ह्या उभे आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करेन की महाविकास आघाडीला ताकद देत ताईंना आपल्याला मतदान करायचंय. त्यांचा अनुक्रम क्रमांक 1 आहे. मशाल हे त्यांचं चिन्ह आहे. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारमध्ये जे कुठले 180 पेक्षा जास्त उमेदवार निवडून येणार आहेत, आपल्या मतदारसंघामधून सुद्धा महाविकास आघाडीच्याच उमेदवारांना आपण पाठिंबा द्यावा अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील काही नेते, कार्यकर्ते खासदार शरद पवार यांचा अपक्ष उमेदवार माजी आमदार राहुल जगतापांना आशीर्वाद असल्याचं सांगत जगताप यांच्या प्रचारात भाग घेत होते. मात्र आमदार पवार यांच्या आवाहनामुळे श्रीगोंद्यातील महाविकास आघाडीमधील पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांना सौ नागवडे यांनाच पाठिंबा द्यावा लागेल हे स्पष्ट झालं असून कार्यकर्ते, जनतेमधील संभ्रम देखील आमदार रोहित पवार यांच्या आवाहनामुळे दूर झाला आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.